सुजाता.
केस चालू आहे ना.
जमिनीची ना, शेतीची.
हां
हां, आणखीन दुसरं काय?
ते फस हां ती ती आमची फसवणूक झाली, ती आपल्यासारखी हो.
देतील ते उपाय देतील त्यांना सांगा असा असा आहे म्हणा, घरगुती काही उपाय सांगतील तेच सांगा.
श्री स्वामी समर्थ म्हणा, आपलं श्री दत्तधाम सरकार सांगा.
बोला.
दत्तधाम सरकार की जय. माझं नाव मंगल गणपत अभंग. मी पुण्याहून आले. याच्या पहिले मी चार पाच खेटा घातल्या. मला माझ्या शरीरावर नव्वद टक्के फरक पडला.
नव्वद टक्के. बर.
हां, पण माझ्या घरातल्या समस्या मुलांच्या आहेत आणि कोर्ट केस मागं आहे माझ्या.
हां हां बर. कोर्ट केस कोणी केलेली?
कोर्ट केस म्हणजे भावाने आम्हाला फसवलं, सह्या घेतल्यात आणि आमच्या पाचही बहिणींना असं सैरा वैरा वाऱ्यावर सोडले.
हां
आणि आता त्या भाऊजाई आम्हाला बहिणींना काहीच हे नाही.
बर बर.
आणि आता जी मुलगी आली ना, ती त्या लहान मुलाला नकोच म्हणतीये.
हां मुलगी म्हणजे?
आत्ता आली आहे माझ्या बरोबर, तिचं आणि माझं तर सारखं असं आहे.
बर. मग तुमची मुलगी आहे का?
हा, माझी.
मुलीचे आणि तुमचे वाद होतात जे.
हा, तर म्हणजे पहिलं लग्न झालं होतं तिचं, त्यांनी पण अशीच सोडून दिलं, काहीच का म्हणजे हे नाही.
बर.
आणि आता दुसरं केलंय.
मुलं किती तुम्हाला?
तीन मुले, त्यांना नोकरी नाही, व्यवसाय नाही, काय असे.
आ मला तीन मुलं आहेत.
मुलांना. हां,
हा, लक्ष्मी स्थिर राहत नाही.
तुमचं म्हणणं असं आहे घरामध्ये सुख शांती राहत नाही, दुःखच दुःख वाटायला येतं,
हम्म.
असं वाटतं जगून आत्महत्यारूपी स्मृती मनामध्ये येत राहते,
हो,
आळस तयार होतो अंगामध्ये, काम न करण्याची स्मृती तयार होती.
खूप आळस आळस. हा, मुलांची तशीच.
पूर्ण घरामध्ये असं होतं, काम न करण्याची स्मृती तयार होती, वादरूपी स्मृती तयार होती.
हं. हो.
मुलगी तर अजिबातच ऐकत नाही, मुलगी मुलक दाबाय धावती डायरेक्ट अंगावर धावून येते, म्हणजे हाणायला धावती.
हा हा. हो. हा.
दुःखच दुःख तयार होत आहे.
हो.
तुमचं म्हणणं असं आहे मुलीचं लग्न करून दिलं तर पण तिथंही ती राहिली नाहीये, भयानक वाद केले, तिनं फार नवऱ्याच्या अंगावर हात टाकला होता, शेवटच्या स्टॉकाला भांडणं गेले ते, पण ते मिटलंय आता सगळं, बरोबर आहे ना?
हा. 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 हं. हं.
आता तुमचं म्हणणं आहे मुलीला लग्न केलं पाहिजे,
नाही, दुसरं पण केलंय. पण हा, दुसरी मुलगी आहे, पण काहीच नाही घरात रू- त्यांच्या, म्हणजे तिला काय आहे की तिला मा असं घ त्यांच्या घरातले म्हणून वागणूक देत नाहीये.
दुसरं केलंय. हां बर. डोळे बंद करायचे आहे, घरातील सदस्य नजरा पुढे धरायचे आहे. घरामध्ये जेवढे माणसं आहेत, मुलं असतील, भाऊ त्रास द्यायचा तुम्हाला, त्यांचा चेहरा नजरा पुढे धरायचा.
भाऊजे.
त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे.
दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये जे काही सदस्य आहेत त्या सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामधील निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती, वादरूपी विचारांची स्मृती पूर्णतः खेचून आणलेली आहे. ओम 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 शिव शिव. दत्त कृपा होईल. मुलांना पण कामधंदा करावा वाटत नाही.
बरोबर ना?
कामधंदा करतील, पूर्ण घरामध्ये शांतता होऊन जाईल. तुमचं म्हणणं आहे भावाने काही का वयाने दिलं पाहिजे.
हो, भाऊ वारलाय, भाऊ गेलेला आहे.
दत्त कृपा होईल.
भाऊजाईनी त्याच्यावर म्हणजे खोट्या सह्या केल्या, कब्जा मारलाय.
हां, दत्त कृपा होईल.
आता एक आम्ही पाच बहिणी आहेत तर दोन
दोन हजार सत्तावीस मध्ये तिसऱ्या महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने तुम्हाला काही कवायना भेटल. लई भेटायचं, थोडं थोडं कवायना भेटल. तुम्ही चौघी जणी बहिणी, पाच जणी बहिणी आहे का?
पाच जण,
किती?
पाच पाच
पाच बहिणी. दत्त कृपा होईल.
तोपर्यंत जायचे ना.
जो संकल्प केला तो पूर्ण होईल.
पण सगळ्यात मोठी बहीण आहे, तिचं आता काय हाल चालले. हा,
दत्त कृपा होईल, जो संकल्प केला तो पूर्ण होईल. या इकडं उपाय देतो त्याच्यावरती.
घ्या.
हे बाई हा सगळ्यांना त्याला प्यायच्या पाण्यात टाकायचा.
संतोष
पहिलं काही वस्तू दिलेली का?
प- पहिली ती आलेली आहे गंध
संतोष नवनाथ
गंध नेला ना, होऊन जाईल.
सांगा समस्या काय?
सांगितलं हां.
त्यांच्या समस्या माझा खूपच गॅप
त्या बहिणीचं केसचा निकाल जरा.
दत्त दत्त कृपा होईल दोन हजार सत्तावीस मध्ये तिसऱ्या तिसऱ्या महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपा होऊन जाईल, होऊन जाईल.
आणि हे जे पैसे आर्थिक अशी चणचण झाली की दीड वर्ष झालं हा माणसात नाही राहिला.
काय सांग सांगा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणा तीन वेळा.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
नाव सांग,
बोला,
नवनाथ राजाराम बावळे.
समस्या सांगा. हात खाली घ्या.
सम समस्या माझ्या अशा आहेत, मी चांगल्यापैकी वडिलासंग सुद्धा राहतो. प हां,
बोला बोला, मोठ्याने बोला,
मी चांगल्यापैकी राहतो वडिला.
मोठ्याने बोलायचं.
तुम्ही विचारून घ्यायचं, टप्प्यात माईक असं धरून सांगायचं.
बोला.
माझं म्हणजे काय झालं, आता हे जे गाठ आहे ना शरीराचं, हां, अजून ह्याची मानसिकता बराबर नाही.
गाठी आहे शरीराला, अजून खुब्यामध्ये खुब्या खुब्यामध्ये दुखतं, गाठ आहे.
हां, आणि मानसिक तणाव झाला आहे, दोन वर्ष झालं पूर्ण डिप्रेशन.
बर. आणि यांचं काय? मानसिक तणाव गेला, डिप्रेशनमध्ये यांना हा मांडीला,
गाठ कोणला आहे? तुम्हाला आहे स्वतःला. केवढी गाठ आहे?
एवढे, हा एवढे,
एवढी म्हणजे आंब्यावानी गाठ आहे. अजून काय होतं?
आणि हा डिप्रेशनमध्ये गेलेला आहे
हां,
हां, हे प पैसे आर्थिक.
आणि यांच्या खुब्यामध्ये दुखते
खुब्यामध्ये काय दुखतंय ना?
दुखते खुबा.
dattaguru हृदयात प्रगट झाले असं बघा. घरामध्ये दुःखच दुःख आहे. मुलं किती?
एकच मुलगा आहे.
दुःखच दुःख आहे. मानसिक टेन्शन राहतं, फार जगावं वाटत नाही.
हां,
मुलगा पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेला आहे, ऐकत अजिबात नाही, रात्र रात्र झोपत नाही.
हां.
बरोबर आहे का?
हो.
रात्र रात्र झोपत नाहीये, मानसिक डिप्रेशन वाढायचा, पर आत्महत्याचा प्रयत्न केला तिने.
हो. हो.
बरोबर आहे का?
हो.
मागच्या जन्माची कर्मबाधा होती, एका मुलीनं टेन्शन दिलेलं होतं त्याला.
अच्छा. हां हां.
खरं आहे का खोटं?
खरं आहे.
प्रेम झाला म्हणे, प्रेम झाला फसून टाकलं त्याला. बरोबर आहे का?
तिकडे माहीत नाही मला.
हा, एका मुलीमुळं प्रॉब्लेम काढलेला आहे सगळा. त्याच्या कधी एक मिनिट मी बोलतो ते बरोबर आहे का?
असं काय झालंय का?
नाही.
एका मुलीमुळं प्रॉब्लेम आलेला आहे, अचानक झालेलं आहे ते.
बहीणच आहे ती, काय प्रेम बिम नाही.
मानसिक डिप्रेशन वाढतं, असं वाटतं जगू नये, पर आत्महत्येचे विचार डोक्यामध्ये येतात, रात्र रात्र झोप अजिबात येत नाही.
हो. हो.
बरोबर आहे का? डोळे बंद करायचे दोघांनी पण. आता डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभुहृदयामध्ये बसलेले आहेत. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून आत्महत्यारूपी विचारांची स्मृती पूर्णतः शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे.
तुम्ही दोघं बाहेर बसता का?
ओम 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 शिव शिव. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. दत्त कृपा होईल, कामधंदा न करण्याची स्मृती तयार होती. मुलगा काहीच करीत नाही ना, डोळे उघडा, आता काहीच नाही करीत ना.
बरोबर. काय धंदा?
नाही नाही.
मोठ्याने बोल.
नाही.
बिझनेस करायची इच्छा आहे त्याची, हा का नाही?
हो. हो.
बिझनेस करण्याची इच्छा आहे, दत्त कृपा होईल. काही गुप्त गोष्टी वडिलांना देखत काही गोष्टी मला बोलता येणार. दत्त कृपा होईल दोन हजार सव्वीस मध्ये सातव्या महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने स्वतःचा बिझनेस चालू होईल. दोन हजार सव्वीस मध्ये सातव्या महिन्याच्या आतमध्ये बिझनेस चालू होईल. दोन हजार सत्तावीस मध्ये अकराव्या महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने लग्नही पण होऊन जाईल. ज्या काही बाधा आहे, करणी बाधा सांगितलेली तुम्हाला बाहेर बाहेर दाखवलं कुठं,
विचारलं नाही.
नाही.
जी काही बाधा आहे बाधा पूर्णपणे नष्ट होऊन जाते. विचार पूर्ण डोकं मोकळं झालं बघ आता, पूर्ण तुझं डोकं एकदम मोकळं मोकळं वाटल. थोड्याशा काही गुप्त गोष्टी मनामध्ये आण, फक्त विसर पडत नाही, पूर्ण विसर पडून जाईल. तुझ्या गुप्त समस्या फक्त मनामध्ये धर. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून जी काही निगेटिव्ह निगेटिव्ह रूपी स्मृती होती ती पूर्णतः खेचून घेतलेली आहे. ओम ओम शिव.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. दोघांच्याही शरीरामध्ये जी काही पीडा होती ती पीडा पूर्णतः नष्ट झालेली आहे. श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं तुमचा हात दुखतो ना उजवा, आणि उजव्या पायाला गाठे,
हां,
दत्तगुरूंच्या शक्तीनं हातामध्ये पायामध्ये प्रवेश करून जी काही पीडा होती ती पूर्णतः नष्ट केलेली आहे. हात पूर्ण मोकळा झाला बघा,
हात घ्या वर दोन्ही, घ्या वर, घ्या वर, खाली या, घ्या परत वर, खाली वाकून बघा.
दोन्ही हात दुखायचे बंद झाले बघा. माईक मध्ये सांग, ऐकायला येत नाही मला.
काय वाटतं?
मग चांगलं वाटते.
फरक वाटतो पहिल्यापेक्षा?
हो
हात दुखायचे बंद झाले का पूर्ण?
हो.
चेक
तुमचं म्हणणं आहे जी काही आंब्यावानी गाठ आहे, श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं गाठीमध्ये प्रवेश करून त्या गाठीचं पूर्णतः पाणी पाणी केलेलं आहे. गाठ गोळा पूर्णतः पोकाळ झालेला आहे. गाठ कमी झाली बघा पूर्णपणे, पूर्ण पोकाळ लागल. ओ ओ शिव.
वाकून बघा. काय
कमी वाटते, कमी वाटते.
मोठ्याने बोला,
डबल टेबल चेक करा, आंब्यावानी गाठ होती, पूर्ण पाणी झालं बघा.
हो,
काय वाटतं सांगा तोंडाने.
बारीक वाटते, बारीक.
किती कमी झाली सांगा?
पहिल्यापेक्षा किती कमी झालं?
आर
सत्तर ऐंशी टक्के झाली का?
सत्तर ऐंशी टक्के.
अर्धे, हां, साठ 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 टक्के.
हा, साठ टक्के कमी झाली गाठ. datta कोरपा होईल, जी काही पीडा आहे ती पूर्णपणे नष्ट होऊन जातील. घरामध्ये शांतता होईल, जी काही बाधा आहे ती पूर्ण खेचून आलेली. या इकडं
घे.
याला शन हा
दोन हजार म्हणजे शहाऐंशी पासून मुंबईला
बापूराव बापूराव शिंगारे.
मुंबईला ना
वडील माझे जमीन देत नाहीत मला.
जमीन देत नाही.
कोर्टात वकील बी ठेवले, ते सांगायला पण त्यांनी मध्यस्थी केलं.
मग अशी काय सांगायचं ना तिकडं. datta कोरपा होईल, ज्या काही बाधा आहे पित्रांची स्मृती, मागच्या जन्माची कर्म बाधा नडते. एक वेळेस अमावस्येच्या हवनला यायचंय, आलं का लक्षात?
काय समज
आता फरक पडून जाईल. केस वगैरे काही केलेली नाही तुम्ही, हां ते नाही टाकले.
नाही नाही, त्यांनी टाकले, त्यांनी दोघांनी वाटून घेतली बापल्याला
datta कोरपा होईल, तुमची जमीन भेटेल. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपाय करा. अंगारात जिभेवर टाकून आपली जी समस्या आहे त्याचं मनोमन उच्चारण करायचं फक्त.
रोज.
रोज रोज
बाबूराव रावसाहेब शिंगारे कुठे असतील त्यांनी अकाउंट डिपार्टमेंटला जायचं एक नंबर रूमला. बाबूराव रावसाहेब शिंगारे.
एक तीन वेळेस यायचा, एक वेळेस अमावस्येच्या हवनला बसायचा,
तुम्ही का?
नंबर नंबर याचा नंबर
पूर्ण क्लिअर होऊन जाईल. याला फरक पडून जाईल. त्याला एक अमृत नावाची बॉटल देतील. त्याचं आहे ना मन स्थिर राहत नाही.
अकाउंट डिपार्टमेंटला जा, तिथून एक नंबर बाहेर गेला ते असेल तिथं विचारा अकाउंट डिपार्टमेंट.
थोड्याशा गुप्त गोष्टी काही त्या वडील हां
लय ताण घेतो.
नाही नाही नंबर घ्या.
काही थोड्याशा गुप्त गोष्टी, खरं आहे का खोटं? वडिलांना काही गोष्टी माहीत नाही आहे, आलं का लक्षात? फक्त तुला माहिती आहे. ते निगेटिव्ह विचार तुझ्या डोक्यातून जातीच नाही. मानसिक डिप्रेशन वाढ वाढतं आणि अचानक असं वाटतं फार जगू नाही, आलं का लक्षात?
अमावस्या आळसपणा आहे अंगात,
फक्त तीन शनिवार शनी मंदिरात जायचं आहे.
काम
पहिला सगळा विसर पडून जाईल, निगेटिव्ह विचार निघून जातील जाईल, पॉझिटिव्ह विचार तयार होईल आणि स्वतःचा बिझनेस चालू होईल. मी सांगितलं तुला कधी होईल काय, त्याचे उपाय देतील तिथं.
ताईंचं काय?
दोघांनी समस्या श्री गुरुदेव दत्त म्हणा.
बोला
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
बोला
माझं नाव बापू रावसाहेब शिनगारे, मी सांगोल्याहून आलो आहे.
बोला. बर
समस्या माझी आमुषा पौर्णिमेला सदैव भांडणं होत्यात घरी, घरच्याची माझी,
बर.
पुढे आळसपणा,
आणि आळसपणा, काम कुठलं होत नाही, केलं
यश
काम काय करते?
तर
नाही, काम कामामध्ये यश नाहीये.
यश येत नाही.
नाही करता काय पण करता काय
हां,
आता सध्या
काम काय करता?
आता सध्या काम काय करता?
सध्या आपली आयशर गाडी आहे आणि ट्रान्सपोर्टचं बी बिझनेस आहे, ते बी व्यवस्थित चालत नाही. दोघं ते आमच्या भावाभावात.
डोळे काही दुखतं का शारीरिक?
शरीरात काय दुखतं तुमचं?
शरीर दुखतं, असं जाम जाम होते, असं माणसाला वाटतंय, असं दुसऱ्याला वाटतं काय वाटतं, पर आतनं पोकळ.
बर. यांचं काही दुखतं का पत्नीचं?
तुमचं काय असं दुखत आहे?
हात पाय गळतेत.
हातपाय दुखतात,
हातपाय
दुखतात.
हातपाय दुखतात.
आळसरूपी स्मृती तयार होती, काम न काम करावं वाटत नाहीये, मानसिक डिप्रेशन राहतं पत्नीला पण, आळस अंगामध्ये ऑटोमॅटिक चढून जातो. पित्रांची स्मृती आहे, <coughs> पूर्ण घरामध्ये आळस राहतो, घरामध्ये शांतता राहत नाही, सगळ्यांचेच वाद होत राहतात
हो, वाद राहतात.
आणि बिझनेसमध्ये बाधा येऊ राहिली. मध्यंतरी पैसा भरपूर कमावला पण आता बिझनेस लॉक होत चाललाय.
हां हां,
तुमचं म्हणणं बिझनेसमध्ये यश आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
डोळे बंद करायचे आहे, चित्त पूर्णतः स्थिर करायचं आहे. दत्तगुरूंचं ध्यान करायचं आहे हृदयामध्ये दोघांनी पण. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. पूर्ण शरीरामध्ये नसा नसामध्ये प्रवेश केलेला आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये जी काही निगेटिव्ह रूपी स्मृती होती, वादरूपी विचारांची स्मृती होती, ती पूर्णतः शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेण्यात आलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं अनाहत चक्रामध्ये प्रवेश केलेला आहे. मणिपूर चक्रामध्ये प्रवेश करून किडनी, लिव्हर आणि फुफ्फुसामध्ये प्रवेश केलेला आहे. लिव्हरमध्ये जे काही इन्फेक्शन होतं ते पूर्णतः खेचून घेतलेलं आहे. शरीर पूर्ण मोकळं झालं बघा, चालून बघा, चालून बघा, खाली उठून बसून मग दुखायचं बंद झालं, बघून घे दोघं दमने बघा, दोघंही बघा.
डोळे उघडा, चालून बघा, मोकळं हात वर घ्या, चालून बघा, काही तुम्हाला हात वर काही नका करू, एकदम व्यवस्थित बघून घ्यायची.
चालून बघा, खाली बसून बघा, उठून बघा.
गुडघे जरा उठा बसा
सात वर्षाच्या मुलासारखं शरीर होईल बघा.
एकदम मोकळं झालं असेल तुमचं शरीर.
मोकळं मोकळं झालं.
यांना यांना विचारा काय वाटतं सांगा.
हो, झालं. नक्की.
शरीर पूर्ण मोकळं झालं म्हणते.
घरामध्ये दुःखच दुःख होतं, बाहेरच्या मा बाकीच्यांचे वाद जाऊ द्या, पण तुमच्या दोघांमध्ये वाद होऊ राहिले आहेत, बरोबर आहे का?
हो. हो, त्या दोघांची वाद.
दोघांमध्ये वाद होऊ राहिले, अचानक वाद होत्यात.
अचानक किरकोळ कारणावर.
हा, किरकोळ याच्यावरून वाद होतात. तुम्ही समोरासमोर जरी आले दोघं जण तर असा क्रोध चढून जातो आणि पत्नीला काही पण भास होत राहतो, निगेटिव्ह भास होत राहतो.
हम्म. होय होय. हम्म. बरोबर आहे.
डोळे बंद करा दोघं पण. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. दत्त प्रभूंच्या शक्तीनं दोघांच्याही मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून क्रोधरूपी विचारांची स्मृती पूर्णतः शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव. दत्त कृपा होईल. ज्या काही गोष्टी अशा विसर विसर पाडण्याची इच्छा आहे पण विसर पडत नाहीये. डोळे उघडा आता.
हम्म.
पत्नीच्या मनामध्ये का अशा काही गोष्टी काही गोष्टी विसरायचा प्रयत्न करती पण तिला विसर पडत नाहीये.
हम्म. बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर.
दत्त कृपा होईल, पूर्णपणे विसर पडून जाईल काही गुप्त गोष्टी तुमच्या.
हा.
ओ ओ जी काही बिझनेस मध्ये बाधा होती पूर्ण बाधा नष्ट झाली, धंद्यामध्ये यश येऊन जाईल. जो संकल्प केलेला आहे तो पूर्ण होऊन जाईल. या इकडे
ते आईचा हात मोडला होता इथनं, ते जोडलाय म्हणून सांगितलं, पण दुखतोय हात तिचा.
घरातील सदस्यांचं सगळ्यांचं घेतलेलं आहे.
बर.
आई पडली होती, आईचा उजवा हात मोडला होता, आईचा उजवा हात मनगटात प्रॉब्लेम आलता, पुढं होता.
हम्म. हा. हा, बरोबर आहे. होय, घरातच पडली होती.
हा हात कोणता होता?
हा, उजवा. बरोबर आहे.
उजवाच आहे ना का डावा आहे?
उजवा. हा.
उजवा आहे ना.
हा.
घेतलं दत्ता कृपा होईल, आता दुखायचं बंद होईल. घरातील सर्व सदस्यांचं घेतलेले आपण. या इकडं
योगीराज पाटील.
दर्शन घ्यायचं खाली जरा अंगाला अंगाला काय घरामध्ये आहे ना शांतता राहत नाही, कटकट होते, कुठला म्हणजे करायचं नाही, अचानक वाद होतात, तुमच्या दोघांमध्ये वाद होत राहतात. म्हणून मग काय होतं, अविश्वास, वाईट विचार राहतात डोक्यात, बरोबर आहे का? यांच्या डोक्यातून विचार जाती नाही, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
काही भ्रम तयार होतो, तो पूर्णपणे नष्ट होऊन रोजचा ओम द्राम dattatreya या मंत्राचा जप करायचा.
हम्म.
असं तसं कौटुंबिक बाकी बाकी माहेरी तीन महिने
अंगावर खाऊ अंगावर खायचा. ते लक्ष्मी पोटली नावाची एक वनस्पती येते, लक्ष्मी पोटली तुमची पूजा करायची दोघं
आमचं सोळा वर्ष झालं, चौदा वर्षाचा मुलगा आहे. बाकी बाकी माझे प्रश्न मार्गी लागले,
याच्या आधी किती?
लक्ष्मी पोटली.
कोणाला याच्या आधी एक वर्ष झालं, पण त्यांनी सांगितलं माझे दोन तीन प्रश्न होते ते मार्गी लागले.
श्री गुरुदेव दत्त
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव श्री गुरुदेव.
बोला.
नाव सांगा.
योगीराज पुंडलिक पाटील, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
यांचं हे एक वर्षापूर्वी आधी आले होते.
बर.
यांच्या जे काही समस्या होत्या त्या पूर्णतः संपलेल्या आहेत, ज्या आधीच्या होत्या त्या. पण मग त्याच्यामध्ये आता एवढ्या सहा एक महिन्यामध्ये त्यांचे एक वर्षापासून दोघांचे वादविवाद होतात आणि आणि मंडळी माहेरी गेली होती. पण त्यांनी असा संकल्प धरला होता की महाराजांकडे मी मंडळी जेव्हा येईल तेव्हा मी महाराजांचं दर्शन नक्की घ्यायला येईल आणि मग त्याच्यासाठी आलेले.
तीन
त्यांचं असं म्हणणं की याच्या पुढे आमचं वादविवाद नको आहे.
त्यांचं नाव सांगा ना.
नाव सांगा.
तुला काय
प्रियंका योगीराज पाटील.
धंदा सगळं कसं
काय काय बोलायचं?
हे वाद आमचे दोन वर्षाचे मला पान लागल्यापासून
काम काय करतात?
हा
काम
साप चावला होता पायाला.
मी माझी शेती आहे आणि पार्ट टाइम गव्हर्नमेंटचे छोटे छोटे काम वगैरे, ते दोन वर्षापासून बंद आहे आता सध्या.
शेती. डोळे बंद करायचे दोघांनी. काही दुखत असलं सांगा अगोदर.
त्यांचं असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ते पान लागलं होतं, हा,
पान म्हणजे साप चावला,
साप चावला होता तेव्हापासून जास्त वाद चालू आहे आमच्या.
तर तेव्हापासून दोघांचे वादविवाद जास्त चालू आहेत.
साप कोणाला चावला होता?
माझ्या पायाला चावला होता.
डाव्या बाजूला चावला होता, पायाला.
हो.
डोळे बंद करा. आज हवन केलं ना, डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभु हृदयामध्ये बसलेले आहे. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जे काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती होती, वादरूपी विचारांची स्मृती होती, ती पूर्णतः या शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेण्यात आलेली आहे. ओ ओ ओ शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं डोळे उघडा आता.
डोळे उघडा.
दत्तकृपा होईल, वाद पूर्णपणे बंद होईल. थोड्याशा गुप्त समस्या होत्या तुमच्या, बरोबर आहे का? वादाला कारण गुप्त समस्या होत्या. पत्नीला काही गोष्टीचा विसर पडत नाही. तुमची समस्या फक्त मनामध्ये आणा आता, जी समस्या असेल गुप्त.
तुमच्या ज्या गुप्त समस्या मनामध्ये आणून दोघांच्या जे काय असतील ते मनामध्ये घेऊन.
तुमचं म्हणणं आहे की पहिलं जे काही झालं त्याचा विसर पडला पाहिजे. चित्त स्थिर करायचं आहे. चंद्राचे धाकटे बंधू हृदयामध्ये बसलेले आहे, पण दत्त प्रभूने जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून ज्या काही गोष्टींचा विसर पडत नव्हता त्याचा पूर्णतः मनाला विसर पाडलेला आहे. वादरूपी विचारांचा पूर्णतः मनाला विसर पाडलेला आहे. ओ ओ ओ दत्तकृपा होईल, जो संकल्प केलेला आहे तो पूर्ण होईल. तुमचं म्हणणं असं आहे, काही का होईना बिझनेस करायचा आहे,
बिझनेस करायचा बंद ठेवलाय दोन वर्षापासून वादामुळे.
हा, काही का होईना बिझनेस करण्याची इच्छा आहे. पत्नी पण पहिल्यापासून म्हणते स्वतःच्या पायावर उभं राहायचा, बिझनेस करायचा, पण यश येत नाही.
हो.
दत्तकृपा होईल दोन हजार सव्वीस मध्ये चौथ्या महिन्याच्या आतमध्ये काही का होईना स्वतःचा नवीन बिझनेस चालू होईल. जो संकल्प केला तो पूर्ण होईल. या इकडे आता.
महाराज, आमच्या लग्नाला सोळा वर्ष झाले आणि सोळा वर्षामध्ये कधीच भांडण नाही, काही नाही.
बर
चौदा वर्षाचा मुलगा आहे, तो मुलगा मीच आलो होतो मागच्या वेळी तुमच्याकडे आणि कधी भांडण होती, एक दिवस जायची माहेरी, संध्याकाळी लगेच येऊन लागायचं. आता तिला संसारामुळे.
दत्तकृपा होईल, वाद पूर्णपणे आता बंद होऊन जातील. या इकडे. एक वेळेस ना पहिले हवन होतं.
हो, पहिल्या वेळेस केला होता, आता पण आम्ही दोन नाही.
त्यांनी वेगळे आपलं नसतं तरी तरी चाललं असतं. सर्प चावला होता म्हणून नेलं ना, हा,
ती नव्हती ना तेव्हा, ती नव्हती ना.
तिकडनंच या.
मग चालेल.
अमावस्येचं हवन करायचं, त्याच्यामध्ये कालसर्प दोष आहे, कालसर्प दोष
चालेल,
या दोघांनी
लावलं होऊन जाईल काय असतं.
घेऊन जाईल मी आम्ही.
आता वाद पूर्णपणे बंद होईल. ओम ग्राम dattatreya नमः या मंत्राचा जप करायचा. आले नाही चालत तरी चालत, पण घरून प्रार्थना संकल्प चालू ठेवायचा घरून.
तुमच्या लक्षात नाही येते का नाही नंतर सांगतो का.
नाही टाइम भेटला तर संध्याकाळी चांगला बसून अंगारा खायला सगळ्यांना चालेल, मुलाला चालेल, तुम्हाला चालेल.
सांगा समस्या सांगा. बोलवा मग, बोलवा ना, बोलवा.
शनी मंदिरात जायचं तुम्हाला. पहिले गेलते का?
काय माझी मला नाही अडचण काय.
नाही गेलो.
या शनी मंदिरात लिहिलेलं आहे, फोटो काढून घ्या.
हो सांगा समस्या सांगा.
दोन दोन गोळ्या देतो
गाठी अजून
त्यांना. या
दम ना. तुम्ही पण सांगा.
चला, खाऊन घ्या.
कमरेत गॅप सांगितलाय.
तीन वेळा म्हणा.
गुरुदेव दत्त, गुरुदेव
नाव सांगा.
अ, मी विनोद सॉरी, आई माझी आशा हिरकर.
हे सोडा.
तुम्ही सांगा ना विषय तुमचा आवाज येत नाही ना, असं नका.
आईच्या गाठी आहे.
नाव काय आईचं?
आशा आशा उत्तम इनकर.
ते दोन दातवाले तेवढे या लवकर म्हणा पुढं.
दा वैभव पवार, सुनील जाधव.
औषध घेऊन जावा.
दोन.
आशा उत्तम इनकर.
आशा उत्तम इनकर. हा, हाताला सूज आहे आणि गाठ आहे. या हाता सरळ उभं राहायचं, वाकडं नाही व्हायचं, सरळ.
सरळ सरळ उभे राहा, तुम्ही शिवू नका त्यांना.
हाताला सूज आहे आणि गाठी त्यांच्या याच्या, आणि दम दीड वर्ष दम आणि चालताना दम लागतो आणि कमरेमध्ये गॅप.
किती दिवस झाले सुद्धा? दीड वर्ष झाले. डाव्या बाजूला गाठ आहे, डाव्या बाजूला आहे ना, असू द्या.
गाठ कुठल्या बाजूला आहे? डाव्या बाजूला.
डोळे बंद करायचे आहे, डोळे बंद करायचे. तिघांचा विचारा काय सगळं तुम्ही सांगताय.
तुमचं सांगा.
अ, मला दिवसाढवळ्या पण झोप येते, फ्रेश वाटत नाही आणि अ, ल लघवीला पण म्हणजे सारखं रात्रीच्याला दोन चार वेळा उठतो.
बर, काय म्हणतो राहुल?
लघवीला लघवीला सतत सतत होतं.
रात्रीच्याला सारखं.
तुमचं काय?
मला हाताला आणि पायाला मुंग्या येतात आणि जॉईंट खूप दुखतो.
हाताला पायाला मुंग्या येतात, जॉईंट दुखतात.
जय.
तुम्ही कोण आहे? भाऊ भाऊ आहे का?
हा भाऊ भाऊ.
डोळे बंद करा. ठीक आहे.
डोळे बंद करते का?
मुंबईवर कोणतं गाव आहे?
कल्याण.
कल्याण, मुंबईच ना. डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहे.
पटकन बोला लवकर.
दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहे, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. घरामध्ये जे काही सदस्य आहे सर्व सदस्यांना जरा पुढे धरावा. तुमचे मुलं असतील, घरात कोणी असेल, श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामधील सर्व सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. शरीरामध्ये जी काही पीडा होती ती सर्व पीडा या शरीररूपी यंत्राद्वारे पूर्णतः.